नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत langoor. Langoor हा खूप सुंदर प्राणी जो निसर्गामध्ये आपल्याला बहुतांशी जागांवरती आढळून येतो. त्याची जीवनशैली ही खूप साधारण असते आणि ज्या साधारण जीवनशैलीमध्ये तो खूप नटखटसारखा वागतो. कधी कोणाला त्रास त्याचा नसतो, पण जर त्याच्या पेरिफेरीमध्ये जर एखादा व्यक्ती आला तर ते चिडतात. आणि एक सुंदर उदाहरण या व्हिडिओमधून दिसतंय की एक छोटासा langoorचा बेबी आहे जो त्याच्या फॅमिलीच्या स्ट्रक्चरमध्ये कंटिन्यू खेळतो आहे. आणि साधारण आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये तुम्ही बघू शकता, विलायती बबुळच्या कोवळ्या पानांनासुद्धा हे langoor खात आहेत. म्हणजे साधारण यांच्या जीवनशैलीमध्ये असणारा आजूबाजूचा निसर्ग हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते त्या जीवनशैलीला अडॅप्ट करून घेतलेलं आहे की येथे असणाऱ्या जीवनशैलीसोबत आपल्याला वावरायचं आहे.
अशा या कळपामध्ये
राहणारा हा langoor आज आपल्या बहुतांशी ठिकाणी आपल्याला पाहायला आढळून येतो. मात्र काही नैसर्गिक आपत्ती आणि मानवी हालचालींमुळे आपल्याला langoor आज बहुतांशी ठिकाणी नामशेष होत दिसत आहेत. अशा नामशेष होणाऱ्या langoor यांना आपल्याला कन्झर्व करणे गरजेचं आहे, कारण यांचं अस्तित्वच मानवाला पुढील वाटचालीसाठी खूप मोठं योगदान देऊ शकतात. तर कन्झर्वेशन हे महत्त्वाचं आहे. Thank you.